नमस्कार मंडळी, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक सहर्ष स्वागत आहे मित्रो. आता आपण मराठीचे प्रश्न पाहणार आहोत. जोडाक्षर लिहिण्याच्या किती पद्धती आहेत? तर या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे मित्रो पर्याय क्रमांक 2, जोड अक्षर लिहिण्याचे किती 2 पद्धती आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया. एकापुढे एक वर्ण लिहून जोडाक्षर लिहिण्याच्या पद्धतीला जोडणी म्हणतात. प्रश्न पुन्हा पहा. एकापुढे एक वर्ण लिहून लिहिण्याच्या पद्धतीला जोडणी असे म्हणतात. उभी जोडणी, आडवी जोडणी, संयुक्त जोडणी यापैकी नाही. तर मित्रांनो, या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक या ठिकाणी 2, आडवी जोडणी. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया. ओके, मराठीमध्ये म्हणजे उभा दंड असणाऱ्या व्यंजने किती आहेत? किती उभा दंड असणारे व्यंजने किती आहेत? तर उभे दंड असणारे यापैकी व्यंजने पर्याय क्रमांक या ठिकाणी 2 म्हणजे पर्याय क्रमांक 3 या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे. अर्धा दंड असणारी आणि अर्धी होऊ शकणारी व्यंजने किती आहेत? म्हणजे अर्धा दंड असणारी आणि अर्धी व्यंजने लक्षात ठेवायची, तशी अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, IMP question आहेत आणि असे प्रश्न विचारू शकतात मित्र हो. तर या प्रश्नांचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी 3च. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, अर्धा दंड असणारी पण अर्धी न होऊ शकणारी व्यंजने कोणती? अर्धा दंड असणारी परंतु अर्धी न होऊ शकणारी व्यंजने कोणती? तर या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे मित्र पर्याय क्रमांक या ठिकाणी 1, 6. र व्यंजन लिहिण्याच्या किती पद्धती आहेत? काय म्हणते? र व्यंजन लिहिण्याच्या किती पद्धती आहेत या ठिकाणी लक्षात ठेवायचं. हे प्रश्न बऱ्याच पेपरामध्ये सांगू शकतात. तर हे प्रश्न असे आहेत मराठीचे प्रश्न की जे MPSCच्या माध्यमातून घेतलेले प्रश्न आहेत आणि पोलीस भरती, ग्रामसेवक, तलाठी, लिपिक या क वर्गासाठी, सेवेसाठी हे प्रश्न पडण्याची दाट शक्यता आहे मित्रो. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर पाहण्यापूर्वी तुम्हाला एक नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनल नवीन असाल ना तर चॅनलला एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पद्धतीने तुमच्या सहकार्यातून फॉरवर्ड करा. ठीक आहे, तर या प्रश्नांचं उत्तर आहे मित्रो पर्याय क्रमांक 4, पर्याय क्रमांक 3, 4. आलं लक्षामध्ये? या ठिकाणी 4 र व्यंजन लिहिण्याच्या पद्धती किती आहेत? 4 आहेत. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नांचं उत्तर आहे. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया. एकाक्षरी शब्दातील अ अ चा उच्चार डॅश होतो, अर्धवट होतो, जलद होतो, आखूड होतो का लांब होतो? तर मित्र, या प्रश्नांचं उत्तर आहे या लांब होत असतो अ चा उच्चार. अ बघा तुम्ही प्रॅक्टिकली करून बघा त्या ठिकाणी कसा होत असतो, लांबट होत असतो. ओके, आता पाहूया आठवा प्रश्न. प्रत्येक स्वराचे डॅश उच्चार आहेत. आता प्रत्येक स्वराचे डॅश उच्चार आहेत, 1 आहे, 2 आहे, 4 आहे का 12 आहेत? तर मित्र, या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी 2. ओके, स्वरांचे प्रकार किती? प्रत्येक स्वरांचे उच्चार 2 आहेत, ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, परंतु त्यांचे उच्चार प्रकार नाही, इथं उच्चार सांगितले आहेत. प्रकार सांगितले असते तर आपण ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर आणि संयुक्त स्वर सांगितले असते. ओके, नंतरचा प्रश्न पाहूया. संस्कृतमधून मराठीत जसेच्या तसे आलेल्या शब्दांना अ हा पूर्णोच्चार असतो. पर्याय क्रमांक या ठिकाणी पाहा मित्र हो, प्रथम, द्वितीय, अंत्य यापैकी नाही. तर मित्र, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. ओके, पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर आहे. तर नंतरचा प्रश्न बघूया. अकारांतापूर्वीचे स्वर मराठी डॅश उच्चारले जातात. अकारांतपूर्वीचे स्वर मराठीत डॅश उच्चारले जातात. तर या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक या ठिकाणी 4, लांबट. आताच एक प्रश्न होऊन गेला असा, कधी कधी रिपीट प्रश्न होऊ शकतात, ते लक्षात आपण ठेवायचा असतो. ओके, 4 अक्षरी शब्दातील डॅश अ अक्षरांतील अ अपूर्ण उच्चारले जाते. प्रश्न एकदा पुन्हा वाचूया आपण. 4 अक्षरी शब्दातील डॅश डॅश अक्षरातील अ अपूर्ण उच्चारले जाते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक या ठिकाणी पर्याय क्रमांक 2. असा प्रश्न याच्या आधी थोडा डिफिकल्ट, थोडासा वेगळा झिगझॅग पद्धतीने प्रश्न विचारला होता, कधी विचारू शकतात, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया. ओत या शब्दातील ओ या स्वरांचा उच्चार लांबट होतो, तर औषध या शब्दातील ओ या स्वरांचा उच्चार का ऱ्हस्व होत असतो? तर या ठिकाणी या प्रश्नांचं उत्तर आहे. आता दुसऱ्या ह्याच्यामध्ये पाहूया आपण. तर ह्याच्या 3, पर्याय क्रमांक 3, दोन्ही विधाने बरोबर आहेत.
ती एवढले एवढलेच भरले की पाती.
ओके, तर या ठिकाणी 13वा प्रश्न आहे, योग्य जोड्या जुळवा. शेवटी स्वातंत्र्य उभा दंड असणारा व्यंजन अ. आता द किंवा ट आहे का? आणि ब चं काय सांगते, दंड नसलेला व्यंजन.
दंड नसलेला व्यंजन काय सांगते तशी न आहे का, ग आहे का न आहे. शेवटी उभा दंड असणारे व्यंजन र, अर्धा दंड असणारे व्यंजन या ठिकाणी च आणि त आहे का. तर हे आता कसे आहेत, अ ब कडे खाली इथं पर्याय दिले आहेत आणि ते पाहूया आपण, थोडं कमी करूया आणि इथं पाहायचे हे योग्य कोणता आहे. ओके, थोडंसं प्रश्न पाहायचा. शेवटी स्वतंत्र उभा दंड असणारा, इथं काय सांगते, शेवटी स्वतंत्र उभा दंड असणारा दंड नसलेला आहे का, शेवटी उभे दंड असणार आहे का, अर्धा दंड असणार आहे का पाहायचं. आणि इथंशी खाली अ ब कडे दिले आहेत आणि या प्रश्नांचं मित्र हो उत्तर, या प्रश्नांचं उत्तर पाहूया. इथं खाली आहे या प्रश्नांचे उत्तर. तर या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक या ठिकाणी 2, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आणि 2 1 4 3 या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे. हां बघा, ज्ञान इंद्रिय या शब्दाची फोड ओळखा. ज्ञान इंद्रिय, ज्यावेळेस आपण हा ज्ञानेंद्रिय आपण जेव्हा ज्ञानेश्वर काढत असतो ज्ञानेंद्रिय, त्यावेळेस मराठीमध्ये डी येत असतो ना, DNYA येत असते अशा पद्धतीने. तर डी तसाच इथं सुद्धा इंग्लिशचा थोडासा उच्चार केला असता तर त्याच पद्धतीनं द नंतर न य आ न या ठिकाणी होत असते. म्हणजे इथं सी हे जे दिसते तुम्हाला पर्याय क्रमांकामध्ये या ठिकाणी, ते हे पर्याय क्रमांक कोणता आहे मग पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूया. गृहपाठ या शब्दाची फोड ओळखायची आहे तशी आणि या प्रश्नांचं उत्तर आहे मित्र हो गृहपाठ या शब्दांची फोड पर्याय क्रमांक 4 आहे. ओके, स्वर हे पूर्ण उच्चारले असतात तर व्यंजने अपूर्ण उच्चारले असतात. स्वर हे पूर्ण उच्चारले असतात हे काय, व्यंजन हे अपूर्ण उच्चारले असतात. या प्रश्नांचे योग्य उत्तर आहे दोन्ही विधाने बरोबर आहेत. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया. गवत या शब्दात किती अकार आहेत? कशामध्ये? गवतमध्ये. गवत या शब्दामध्ये 3 अकार आहेत. किती आहेत? 3 अकार आहेत. अकारांताखेरीज इतर शब्दातील डॅश अक्षर अयुक्त असेल तर ते अपूर्ण उच्चारले जाते. ओके, आणि या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक या ठिकाणी 2 उपांत्य. ओके.